श्री नवनाथ कथासार अध्याय छत्तीसावा मृत विप्रपुत्रांना जिवंत केले श्री गणेशाय नमहा रेवनाथ कैलासाला गेले तेव्हा तेथील महाद्वारावर पहारस असलेल्या शिवगणांनी त्यांना अडवले आणि ते गुण कुठले आधी चौकशी केली त्यांना उत्तर देताना ते म्हणाले मी रेवन्नाथ आहे शिवजींनी सरस्वती ब्राह्मणांचा पुत्र येथे आणला आहे त्यांना नेण्यासाठी मी आलो हो। आहे तेव्हा ते हेटाळणीच्या सुरात म्हणले तुमच्या बोलण्यावरून तुम्ही कुठल्या तरी गंधर्वाचे शिष्य असावे असे ते वाटले तेव्हा आल्या वाटेने चालते व्हा फुकाची फुशारी कशाला करतात तर प्राणास मुकात ते ऐकून ते संतापले माझे गुरु गंधर्व आहेत काय मग पहाच माझा पराक्रम असे म्हणून त्यांनी त्या क्षणी भस्मावर स्पर्शास्त्राची योजना केली आणि ते त्यांच्या दिशेने भिरकावले त्यामुळे तेथील द्वारपालांसह तेराशे रुद्रकण कैलास भूमीला चिकटून बसले स्वतःला सोडवण्यासाठी ते, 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 ते हातांनी पाय ओढू लागले तर त्यांचे हातही भूमीला चिकटले आणि ते सर्व उन्मे होऊन राहिले तो वृत्तांत कळता शिवजी रागावले नाथांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी अष्टभैरवांना पाठवले ते शतकोटी गणांसह त्यांच्यावर चालून गेले त्यांनी त्यांच्यावरही स्पर्शास्त्र सोडले त्यामुळे त्या, त्या प्रचंड सैन्याचीही तशीच वाट लागली त्या अस्त्राला भैरवांनी जुमानले नाही प्रचंड त्वेषाने हल्ला करून त्यांनी नाथजींवर वात अगदी नाग धूम्र वासव वज्र ब्रह्म आणि विभक्त अशी आठ असरे एकदम सोडली त्यावर पर्वत जलद गरुड आदित्य कालिका स्तवन शक्र आणि मोहन या प्रति असरांनी त्यांचा बिमोड करून त्यांनी आपल्या युद्ध कौशल्याने त्या कल्पांत भैरवांनाही पुरते जर्जर करून सोडले या बातमीने शिवजींचा क्रोधाग्नी भडकला ते शस्त्र होऊन नंदीवर आडित झाले आणि रेवनाथांवर चाल करून गेले तेव्हा भग भगवानांशी युद्ध करून वेळ आणि शक्ती वाया घालवण्यात काही अर्थ नाही असा विचार करून त्यांनी वाताकर्षण अस्त्र सोडले त्यामुळे ते नंदीसह मूर्छित पडले अष्टभैरवांचीही तिजगत झाली हा प्रकार गंधर्वांनी अंतरिक्षातून पाहिला आणि त्वरेत श्री विष्णूंना कळवला ते लगेच धावले त्यांनी युद्धस्थळी जाऊन प्रशुब्ध नाथांना शांत केले आणि त्यांच्या रागवण्याचे कारण विचारले त्यांनी उत्तर दिले शिवजींनी यमाला सांगून विटेगावच्या सरस्वती ब्राह्मणांच्या मुलाचे प्राण हरण केले हे नेण्यासाठी मी आलो असताना यांनीच मला युद्धाला उद्युक्त केले हे स्वतःला काय समजतात नाथांच्या नादी लागल्यावर काय होते हे यांना माहीत नाही वाटतं मनात आणले तर मी यांचे प्राणही घेईन आणि संजीवनीने ब्राह्मण पुत्राला उठवेन तेव्हा श्रीहरी म्हणाले नाथजी ते, ते सातही पुत्र जीवदशेमध्ये माझ्याकडेच आहेत ते मी तुम्हाला देतो पण त्यांच्या देहनिर्मितीचे कार्य मात्र तुम्हालाच करावे लागेल ते मान्य करून त्यांनी आपले असरे आवडून घेतली तेव्हा शिवजी नंदी भैरव आणि समस्त शिवगणांना पूर्वस्थिती प्राप्त झाली त्यानंतर श्री हरिंकडून सरस्वती ब्राह्मणांच्या सातही पुत्रांचे प्राण घेऊन रेवनाथ व्यानासराच्या साह्याने त्वरित विटे गावी आले त्या ब्राह्मणाला सर्व हकीकत सांगितली त्याची नीट समजून घातली आणि मग त्याच्या मातृपुत्राच्या देहाचा मऊ लगदा तयार करून त्याचे लहान सात पुतळे तयार केले संजीवनीचा प्रयोग करून ते सातही जीव त्यांच्यामध्ये घातले त्यामुळे ते सातही बालके जिवंत झाले ते पाहून ब्राह्मण आणि त्याची पत्नी आश्चर्याने थक्क झाली त्या समयी नाथ विषयची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्यापाशी अश्रूंशिवाय दुसरे काहीच नव्हते त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता नाथजींनी ते सर्व पुत्र जान्हवीच्या ओटीत घातले बाराव्या दिवशी त्यांचे थाटात बारसे केले त्यांची सारंगीनाथ जोगीनाथ दिनानाथ नयननाथ यदुनाथ निरंजननाथ आणि गहिनीनाथ अशी नावे ठेवली पुढे बारा वर्षांनी त्यांनी त्या भावंड्यांना नाथपंथाची दीक्षा दिली ते सर्वजण सिद्धावस्थेला प्राप्त झाले पुढे रेवन्नाथांनी दितेगावी राहूनच लोककल्याणाचे कार्य केले त्यांची सर्वत्र कीर्ती झाली पूर्वी सरस्वतीवर आसक्त झाल्यामुळे ब्रह्मांजींचा विधिपात झाला ते वीर्य पद्मिनी नावाच्या तक्षक कन्येच्या अर्थात एका सर्पणीच्या मस्तकावर पडला पक्ष समजून तिने ते गिळले त्यामुळे तिला गर्भधारणा झाली तो गर्भ दिसा मासाने वाढू लागला ही गोष्ट जन्मेच्या सर्पसत्रात गुंतलेल्या आस्तिक मुनींच्या लक्षात आली त्या सर्पणीच्या पोटी ब्रह्मतेजाच्या आधाराने एका महासिद्धाचा अवतार होणार असून तो नाव ना नऊ नारायणांपैकी एक आहे हेही त्यांनी अंतर्ज्ञानाने समजले म्हणून तिला वाचवलीच पाहिजे असा विचार करून त्यांनी तिची भेट घेतली तिला भविष्यातील घडामोडींची स्पष्ट कल्पना दिली आणि जन्म याच्या सर्पसत्रात तुझ्यावरही प्राणसंकट येऊ शकते असे सांगून तिला एका वटवृक्षाच्या ढोलीत लपून राहण्याचा सल्ला दिला त्याच्या आज्ञेनुसार ती ढोलीत शिरली तेव्हा त्यांनी त्या ते वृक्षाभोवती वज्रास्त्राची योजना करून हस्त गाठले यज्ञ मंडपात गेल्यावर त्यांनी सर्व ऋषींची गुप्त बैठक घेतली आणि त्यांना वटवृक्षाच्या ढोलीतील सर्पणीचा वृत्तांत सांगून यज्ञामध्ये तिची आहुती देऊ नये अशी विनंती केली त्यांच्या शब्दाला मान देऊन ऋषींनी तिच्यावर मंत्रप्रयोग केला नाही नवमास पूर्ण होताच पद्मिनीने त्या ढोलीतील ढोलीतच एक अंडे घातले आणि ती पाताळात निघून गेली ते अंडे बराच काळ होते अवताराची वेळ निकट येताच संचार केला पुढे जीवदशे सारेला त्यांचा देह मोठा झाला तेव्हा ते अंडे फोडून बाहेर आले आणि मोठमोठ्याने रडू लागले योगायोगाने त्याच वेळी कोश धर्म नावाचा एक गरीब ब्राह्मण तेथे आला तू पत्रावळ करून विकत असे पत्रा त्या पत्रावळींसाठी वडाची पाने नेण्याकरता तू तिथे आला असता ते रडणे ऐकून इकडे तिकडे पाहू लागला पण प्रयत्न करून हे बालक कुठे आहे हे त्याला कळले नाही तेव्हा देवांनी आकाशवाणी केली हे विप्रा ते दिव्य अवतारी बालक याच वडाच्या ढोलीत आहे तू त्याला घरी नेऊन त्याची नीट संगोपन कर त्यामुळे तुझाही भाग्योदय होईल त्यानंतर त्यांनी एक बाण मारला त्यामुळे तो वटवृक्ष मोडून पडला आणि त्यातील पोकळीत असलेले बालक त्याच्या दृष्टीस पडले त्याला पाहून देवांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली आणि म्हणाले विप्रवरा तू भाग्यवान असल्यामुळे तुला याचा लाभ झाला आहे हा मुलगा पद्मिनी नामक सर्पिणीच्या उदरातून वडाच्या ढोळीत उत्पन्न झाला असून पुढे मोठा झाल्यावर नाग अश्वत्थ्याकडे जाऊन सर्व सिद्धी प्राप्त करणार आहे हा रोग्यांचा नाथ होईल म्हणून याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे थेल कार्य पूर्ण होताच देव स्वस्थानी गेले देवांचे दर्शन आणि नारायणांच्या प्राप्तीने सुखावलेला तो ब्राह्मण आपल्या घरी गेला त्याने ते दिव्य पालक त्याच्या पत्नीकडे सुरा देवीकडे दिले तिला मनात घडलेली सर्व हकीकत सांगितली ते ऐकून तिलाही मोठे कौतुक वाटले तिने त्याला हृदयाशी धरले आणि पुढील काळात तो आपलाच पुत्र आहे या भावनेने त्याचे संगोपन केले देवांच्या सांगण्यानुसार त्यांनी त्याचे नाव वट सिद्ध नागनाथ असेच ठेवले ते सात वर्षाचे झाले तेव्हा कोश धर्मेने त्यांचे यथाविधी मौजी बंधन केले एके दिवशी दुपारी नागनाथ आपल्या सवंगड्यासह गंगेच्या तीरावर आले आणि काश्मी विश्वेश्वरांच्या देवळासमोरच एक गमतीदार खेळ खेळू लागले त्यांनी मुलांची पंगत बसवली त्यांना खोटे खोडेच वाढू लागले आणि लटकाच अगवा करू लागले तेव्हा ते मुलेही पोट भरले आता पुरे असे म्हणत ताटावर हात धरत होती आणि तृप्तीचे खोटे टेकत देत होती योगायोगाने त्याच वेळी दत्तप्रभूंचे तेथे ते आगमन झाले तो खेळ पाहून त्यांना मोठी मोज वाटली मग त्या खेळात आपणही भाग घ्यावा असा विचार करून ते बालवेशाने त्या मुलांपाशी गेले आणि म्हणाले मला खूप भूक लागली आहे तुमच्या काही खायला मिळेल काय पण त्यांना तो अनोळखी संगडी नको होता म्हणून तू आमच्या देऊ नकोस चल असे म्हणून त्यांनी त्याला घालून दिले ते पाहून नागनाथांना वाईट वाटले त्यांनी मित्रांनो तो आपल्याकडे अतिथी म्हणून आला आहे त्याचा आदर केलाच पाहिजे असे म्हणून त्यांनी समजून घातली मग त्या अभ्यासगता प्रेमाने बोलवून आणून लुटुपुटूची अंघोळ घातली त्यांची पूजा केली आणि आग्रह करून लटके भोजनही दिली त्यावेळी नांगनाथांचे एकंदर वागणे बोलणे पाहून दत्तप्रभूंना अतिशय आनंद झाला त्यांचा अभिनय औदार्य परोपकार्यावरूनही पूर्वजन्मेची कोणी योगी असावे असे त्यांना वाटते त्यांनी अंतर्दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले आणि ते अरवीहोत्र नारायण असल्याचे जाणवले त्यांनी त्यांच्यावर कृपा करायचे ठरवले आणि एका बाजूला नेऊन म्हणाले बाळ मी दत्तात्रेय आहे तुमचे अतिथी प्रेम पाहून संतुष्ट झालेलो आहे मी तुम्हाला एक मंत्र सांगतो त्याच्या प्रभावाने तुम्ही मनात आणाल ते पदार्थ निर्माण होतील तुम्ही आतापर्यंत आपल्या मित्रांना खोटी मेजवानी देत होता पण आता खरी मेजवानी द्या तथापि ते अन्न तुम्ही खायचे नाही एवढे लक्षात ठेवा मग त्यांनी प्रसिद्ध मंत्र सांगितला आणि त्याचे नाव विचारून ते निघून गेले नांगनाथ पुन्हा सवंगड्यांपाशी आले आणि मंत्रस्मरणाने हवे ते पदार्थ उत्पन्न करू लागले तो चमत्कार पाहून मुले थक्क झाली त्यांनी त्या पदार्थावर यथेच्छ ताव मारला त्यानंतर तो प्रकार नित्याचाच होऊन बसला मुले आपापल्या घरी जेवेनाशी झाली असे रोजचेच होऊ लागले तेव्हा त्यांच्या पालकांना मोठी चिंता वाटू लागली त्यांनी आपल्या मुलांकडे चौकशी केली असता त्यांनी उत्तर दिले खेळ खेळून झाल्यावर नागनाथ आम्हा सर्वांना घाटावर बसवून इच्छा भोजन देतात त्यांनाही मोठे नवल वाटले या प्रकारची त्यांनी केली आणि खात्री पडल्यावर ही गोष्ट कानावर प्रकारचे नागनाथांना त्याबाबत विचारले असता ते म्हणाले बाबा लोक म्हणतात ते अगदी बरोबर आहे तुम्हीही त्याची प्रचिती घ्या मग त्यांनी जमिनीवर हात ठेवून इच्छा मात्र षड्र सन्नानियुक्त असे तास निर्माण केले ते पाहून तो थक्कच झाला त्याने विचारले बाळ ही लीला तुम्हाला कशी काय साध्य झाली तेव्हा त्यांनी गंगातीरी घडलेला सर्व प्रकार सांगितला ते ऐकून ते त्यांना अतिशय ते आनंद झाला त्याने अतिथिंना भोजन देण्याचा नियम केला आणि ज्वारी येईल त्याला उत्तम भोजन देऊन तृप्त करू लागला अशा प्रकारे नित्य अनेक माणसे त्यांच्या घरून जिवून जाऊ लागली त्यामुळे नागनाथांची सर्वत्र कीर्ती झाली एकदा त्यांच्या मनात आपल्याला सिद्धी देणारा तो दत्तात्रेय नावाचा मुलगा स्वतः किती महापुरुष असेल तो आपल्याला पुन्हा भेटेल का असा विचार आला हे नौकर त्यांनी पित्याला सांगितले तेव्हा तो म्हणाला बाळ तुम्हाला भेटलेला तो मुलगा कोणी सामान्य व्यक्तिमत्व नव्हते ते त्रिदेवांचे अवतार आणि गुरुंचेही गुरु दत्तप्रभू होते ते महातपस्वी असून त्यांच्या सत्तेने विश्व व्यवहार चालतात तुमचे भाग्यथोर थोर म्हणूनच तुम्हाला त्यांचे दर्शन घडले तुमच्या मनात त्यांना भेटण्याची इच्छा आहे पण ते गिरनार कोल्हापूर आणि पांचाळेश्वर काशी मातापूर अशी सतत भ्रमंती करत असतात त्यांना तुम्ही कुठे कुठे शोधणार नागनाथांनी दत्तात्रयांबद्दल ऐकल्यापासून त्यांच्या मनात त्यांच्या विषयीचा आदरभाव अधिकच वाढला होता आणि त्यांच्या भेटीची तीव्र तळमळ निर्माण झाली होती शेवटी त्यांच्याशिवाय आपल्या जन्माचे सार्थक होणार नाही असा विचार करून त्यांनी आईची अयोग्य घेतली आणि काशी सोडली मातापूर पांचाळेश्वर येथे शोध घेऊन त्यांच्या पदरी अपयश आले मग ते कोल्हापूरला गेले तेथे लोकांना दत्त प्रभू विचारले असता ते म्हणाले श्री गुरु कोणालाही दिसत नाही पण ते कोणत्यातरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातात एवढे मात्र खरे तेव्हा ते म्हणाले ते येथे येतात हे तुम्ही कशावरून म्हणता ते, कशावर ते अन्यत्रही भिक्षा मागत असते त्यावर लोक म्हणाले तसे नाही ते कोल्हापुरातच भिक्षा मागतात त्यांचा तसा नियमच आहे राहतील पण दुसरीकडे अन्न घेणार नाही ते झाला त्यान त्यांना एक युक्त आणि त्यांनी कोल्हापुरात मोठे अन्नसत्रच घालायचे ठरवले ते तेथील एकाही घरात चूल पेटली नाही की दत्त प्रभू आपल्याकडेच येतील आणि ते सिद्धांत आहे हे जाणून त्याची भिक्षा घेणार नाही त्यांना ओळखण्याची हीच खून ही। आहे असा विचार करून ते कामाला लागले त्यांनी महालक्ष्मीच्या देवळातील पुजाऱ्याला भेटून काही दिवस राहण्यासाठी एक ओवरी घेतली त्यांच्याशी स्नेह जोडला त्याला आपला गाव भोजन घालण्याचा संकल्प सांगून मदत करण्याची विनंती केली त्या समाराधनेसाठी लागणारी सर्व सामग्री सिद्धिबळाने उत्पन्न केली सिद्धता त्याला दाखवली ती तयारी पाहून त्यालाही आनंद झाला त्याने त्या धर्म कार्यात सर्व तोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले अध्याय छत्तीसावा समाप्त या अध्यायाची फलश्रुती आहे साप आणि विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा